कोयनानगरमध्ये सुरू असलेल्या भूस्खलन बाधित कुटुंबांच्या घर बांधकामाला आता ग्रहण लागले आहे. सुरू असलेल्या घर बांधकामावर गोविंद चाळके यांनी स्टे ऑर्डर आणल्याचा दावा करत संबंधित ठेकेदाराकडून बांधकामाचे काम तात्काळ बंद करण्यात आले आहे. गोविंद चाळके यांच्याकडून अशी माहिती देण्यात येत आहे की सदर जमीन ही त्यांच्या स्वतःच्या मालकीची असून कोर्टाकडून स्टे ऑर्डर मिळालेली आहे. ही माहिती गोविंद चाळके यांचे चिरंजीव यांनी दिली.
आज तुम्ही अ, मिरगावच्या या अ, जी घरे बांधायचं काम चालू आहे तिथं येऊन स्टे ऑर्डर दाखवून हे काम बंद केले, काय आहे विषय?
नमस्कार, मी अभिषेक चाळके, गोविंद तात्याबा चाळके यांचा मुलगा. अ, पहिलं म्हणजे एकवीस तारखेला कोर्टानं आपल्याला इथं सतरा तारखेपर्यंतची स्थगिती दिली की सतरा तारखेपर्यंत तुम्ही अकरा बजा दोनमध्ये जे बिलकुल काम करायचं नाही असं. आणि इथं आल्यानंतर ना त्यांना मी काल म्हणजे चोवीस तारखेला त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही इथे पूर्णपणे काम करू नका, बंद करा काम. तरीही त्यांनी माझं ऐकलं नाही. आज पंचवीस तारीख आहे आणि पंचवीस तारखेला आज सकाळी मी साडेदहाच्या सुमारास मी इकडे येऊन गेलो की त्यांना सांगितलं की तुम्ही बाबा काम करू नका, बंद करा. त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की एक गाडी भरलेली आहे मिक्सरची, तर ती खाली होऊ द्या, आम्ही दुसरी भरत नाही आहे. तरी पुन्हा त्यांनी हेच काम केलं. मग मला आता त्यांच्या इकडे येऊन तुम्हाला घेऊन यावं लागलं आणि सांगावं लागलं की बाबा माझ्याकडे स्टे ऑर्डर आहे, मी पोलीस स्टेशनची पोच पण घेतली आहे, जिल्हाधिकारी, पुनर्वसन आणि आपला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांना तिघांना देखील पोच दिलेले आहेत. तरीसुद्धा हे काम बंद करायला तयार नव्हते. शेवटी मी जबरदस्तीने हे काम बंद करायला लावलं आहे. आता माझं येवले साहेबांशी बोलणं झालं, ते बोलतायत की मला दहा मिनटापूर्वी समजलं गेलं, पण ही एकवीस तारखेची ऑर्डर आहे. जर एकवीस तारखेची ऑर्डर आहे तर आज पंच पंचवीस तारीख आहे, चार दिवस झाले, चार दिवसापासून का त्यांच्याकडे ऑर्डरच गेली नाही आहे का? तर हे जबरदस्तीनं केलं गेलेलं काम आहे आणि हे थांबलं पाहिजे. आणि कोर्टाचा निर्णय मान्य नसल्यासारखं बोलतायत ते.
मग आता आता तुम्हाला
त्यांच्या अधिकाऱ्याने त्यांना सांगितलं की थोडं थोडं हळूहळू पद्धतीने काम चालू राहू द्या, तर ते आम्हाला मान्य नाही, पूर्णपणे काम बंदच राहिलं पाहिजे.
आता इथून पुढचा काय विषय असणार आहे?
इथून पुढचं आम्ही कोर्टाच्या पद्धतीने चा चालतोय त्या पद्धतीनेच चालणार. आम्ही कोणताही दादागिरीचा निर्णय घेतला नाही आणि तो करणारही नाही आहे. जो काय कागदपत्रीचा कागदोपत्री चाललं आहे त्या पद्धतीनेच आम्ही चालणार आहे.
या प्रकरणामुळे भूस्खलन बाधित कुटुंबामध्ये मोठी संभ्रमावस्था निर्माण झाली असून आधीच्या आधीच संकटात सापडलेल्या या कुटुंबाच्या अडचणी आणखी वाढल्या आहेत. नेमकी चूक कोणाची? गेले अनेक वर्ष वंचित असलेल्या भूस्खलन बाधित कुटुंबांना न्याय कधी मिळणार? त्यांचे हाल कधी थांबणार? असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. दरम्यान जर्मन टेकडीवर सुरू असलेले हे बांधकाम सतरा तारखेपर्यंत बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या आणि अशा सर्व घडामोडीसाठी पाहत रहा LOKSamrat maharashtra न्यूज. बघा अभिमानाने, जगा स्वाभिमानाने.